घरात उंबरवट्यावर दारासमोर पाल दिसणे शुभ मानले जाते का अशुभ मानले जाते? घरामध्ये अचानक डोक्यावर पाल जर पडले असेल तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्ही श्रीमंत होणार आहात, पैसा तुमच्या हातामध्ये खेळू लागणार आहे. जर तुम्हाला घरामध्ये किंवा घराच्या बाहेर दोन पाली आहेत ते भांडताना दिसेल तर याचं वाईट संकट तुमच्यावर येणार आहे, याचं संकेत असं होत असतं. दारात किंवा घरापुढे जर पाल तुम्हाला मेलेली दिसली असेल तर तुम्ही मोठ्या संकटातून बाहेर पडला आहात, याचे संकेत असं म्हटलं गेलेलं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं puneri lifestyleमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये अनेक जीवजंतू आढळत असतात, परंतु त्यापैकी एक पाल अशी असते की सहसा घरामध्ये पाल दिसते आणि लोक पळून जात असतात. पाल दिसली की शरीराच्या कोणत्याही भागावर पडले किंवा पायाखाली आले तर असे समजावे की शुभ समजावे. तुमच्या मनाने ही शुभ घटना घडत असतात का असं समजावे. असे म्हणतात की बरेच लोकांचा समज असा आहे की पाल घरात असणे किंवा अंगावर पडणे हे वेगवेगळे संकेत देत असते. यातील काही चांगले तर काही अशुभ परिणाम आपल्यावर घडत असतात. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पाल घरामध्ये असणे किंवा कोणत्या दिशेला तिने फिरल्याने किंवा कोणत्या दिशेने आपल्या घरामध्ये येत असेल तर घरामध्ये पैसा येतो की आपल्या घरामध्ये संकट येत असते, हे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कोणताही सण असो किंवा एखादी तुमच्या घरामध्ये कोणताही कार्यक्रम असो, या दिवशी तुमच्या घरामध्ये पाल दिसली तर तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी देवीचा वास आहे. पण पालीचा रंग तपकिरी नक्की असावा, काळा नसावा. तर पहा, तुम्ही जेव्हा घरातून बाहेर पडत असतात उंबरवट्यावर जर तुम्हाला अचानक एखादी पाल दिसली असेल तर तुम्हाला असे समजून घ्यायचे आहे की ही एखादी बातमी आपल्या जीवनामध्ये येणार आहे, म्हणजेच आपण बाहेर गेल्यानंतर आपल्याला काहीतरी चांगल्या प्रकारचे घडणार आहे, हे याचे शुभ संकेत असते. जर तुम्ही एखादे नवीन घर घेतले असेल तर तुमच्या घरामध्ये मेलेली पाल दिसली असेल तर तुम्ही लवकरच आजारी पडणार आहात किंवा घरातील एखादी व्यक्ती खूप आजारी पडणार आहे याचं संकेत असे होते. तुमच्या अंगावर जर अचानक पाल जर पडली असेल तर तुम्हाला लगेचच नवीन कपडे किंवा महिन्याभरात नवीन कपडे लगेचच मिळेल. तर पहा, कोणत्या दिशेला पाल येणे व जाणे अतिशय शुभ मानले जाते. तर पहा, तुमच्या घरामध्ये पश्चिम दिशेला जर ही पाल जात असेल, अचानक येत असेल तर समजून जावे की तुमच्या घरामध्ये वादविवाद होणार आहेत. जर पूर्व दिशेलाही व अग्नी कोपऱ्यामधून जर पाल निघाली असेल तर असे समजावे की लवकरच तुम्हाला हातामध्ये पैसा खेळू लागणार आहे. जर तुमच्या डोक्यावर पाल पडले असेल तर समजावे की अचानक पैसा तुमच्या हातामध्ये खेळत येणार आहे आणि तुम्हाला अचानक पैशाचा लाभ होऊ शकतो.
तुम्ही शेतामध्ये काम करत असाल, काम करता करता जर तुमच्या अंगावर पाल पडली असेल तर असे समजावे की शेतामध्ये भरपूर प्रगती होणार आहे. चुकून जर तुमच्या पायावर जर पाल पडली असेल तर हे लक्षण आहे की तुम्ही लवकरच सहलीला जाणार आहे किंवा कोणत्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी फिरायला जाणार आहे. जर एखादी पाल तुमच्या हातावर किंवा खांद्यावर चुकून पडेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरच एखाद्या गोष्टीमध्ये विजयी व्हाल. आपल्या पायाखाली पाल दिसणे हे एक चांगले लक्षण आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्ही आयुष्यामध्ये काही चांगल्या गोष्टीच्या मनामध्ये जे काम तुम्ही ठरवलेले आहे ते पूर्ण होणार आहे. पण तुमच्या पायाखाली पाल मरणे हे चांगले लक्षण नाही, तर नुकसान तुमचे होणार आहे. तर पहा, तुमच्या उंबरवट्यावर प्रवेशद्वारावर एक पाल दिसलेली असेल तर समजून घ्या की तुमच्यावर काही मोठा त्रास होणार आहे, पण तुम्ही यामधून वाचाल याचे संकेत हे आहे. पाल भिंतीवर चालत असली तरीही जर तुम्हाला पाल जमिनीवर चालताना दिसली तर समजून जावे की तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे, पैशाचा लाभ होणार आहे. काळी पाल दिसणे हे देखील सूचित करते की तुमचे आर्थिक नुकसान देखील होणार आहे, याचे संकेत होते असे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.